मागचं गुपित हे
काही दिवसामध्ये तर शोधावं लागेल. तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण निराश होऊ नका, खचून जाऊ नका. काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय आहे,
असूही शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाहीये. पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू. कोणी काही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला मी वचन देतो की आम्ही तुमच्या सोबत आहोत.
उद्धवजी, उद्धवजी, हा जो विजय आहे Mahayuti चा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जातंय.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघड उघड दिसत होता, आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे. मी तेच म्हटलं ना की सोयाबीनला भाव नाहीये, कापूस खरेदी होत नाही, शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज चढलेलं आहे, बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहेत, या अशा अनेक गोष्टी आहेत, बेकारी वाढते आहे.
बेरोजगारी.
तर लाडकी बहीण पेक्षा ज्या महिला आमच्या सभेला प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्यासमोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं, चालवायचं, कारण महागाई वाढते, महागाई वाढते म्हणजे महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला मत दिलं का? आणि आता मला एक असं वाटतं प्रामाणिकपणे, हा टोमणा नाही, की यावेळेला तरी अस्सल भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल
अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे.
आपलं महाविकास आघाडीचं कुठं चुकलेलं आहे असं वाटतं का?
महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणाने वागलो, हे चुकलं की काय असं आम्हाला वाटतंय.
सर, वडनेर असेल, वडनेर असेल, अमरावती असेल, रामटेक असेल, सोलापूर असेल, या या जागेवरती महाविकास आघाडीचा धर्म
उद्धवजी, उद्धवजी, सर, सर,
दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या मोजलेल्या जागा किती आहेत?
पाळला गेला नाही. नाही, पण इकडे महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही.
दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी
तिथे काँग्रेसने, केदार यांनी तर सरळ सरळ सांगितलं होतं की आम्ही अपक्ष उमेदवाराला समर्थन शिंदेचा पण.
बरोबर आहे, पण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या जागा किती आहेत आणि अशाच काही जागा या त्यांच्याकडे पण आहेत. पण म्हणून मी म्हटलं ना की अशी लाट उसळले असं काय नेमकं यांनी काम केले ते तरी दाखवा ना.
उद्धवजी, पोलराईज
पण आणखीन एक गोष्ट अशी आहे की ठीक आहे, आता ते जिंकलेले तर आहेत, त्याच्यामुळे त्याच्यात मला त्यांचं अभिनंदन करण्यामध्ये मला कुठे कद्रूपणा दाखवायचं नाहीये, मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि आता निवडणूक आयोगाने स्थगिती दिलेली लाडकी बहीण ही योजना पूर्ववत चालू करून त्याच्यात एकवीसशे रुपये दर महिना ते द्यायला लागतील, शेतकऱ्यांचं कर्जमुक्त ते लवकर करतील आणि जी जी काही त्यांनी आश्वासनं दिलेत ती नंतर कोणी बोलू नये की असा जुमला तर निवडणुकीच्या वेळेला करावा लागतो. या सगळ्या आश्वासनांची पूर्तता त्यांनी लवकरात लवकर करावी अशी माझी मागणी आहे.
पोलराइजेशन जे झालं उद्धवजी,
ग्राउंडवर फिरताना महाविकास आघाडीसाठी पोषक वातावरण दिसत होतं आणि इतका बदल अचानक लोकसभा निवडणूक झाल्यानंतर अवघ्या काही महिन्यात.
हाच एक अनाकलनीय बदल. आणि मला असं वाटतं की करोनाच्या काळामध्ये कुटुंब प्रमुखापर्यंत प्रमाणे माझं ऐकणारा महाराष्ट्र हा माझ्याशी असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाही आहे. कारण मी जे जे सांगत आलो त्याच तळमळीने याही वेळेला मी महाराष्ट्राला मनापासून तळमळीने सांगितलं होतं आणि असा हा माझा महाराष्ट्र हा असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाही आहे. नक्की काहीतरी गडबड आहे.
उद्धवजी, पोलराइजेशन जो हुआ आखिरी के दिनों में, जो हिंदू मुस्लिम एक पोलराइजेशन दिखाई दिया, खुल के बात कर रहे थे, बटेंगे तो कटेंगे, आपको लगता है
नहीं, ये कुछ ये कुछ नहीं चला क्योंकि बेकारी तो आ, कुछ चीज़ें ऐसी होती है कि जो सेक्युलर होती है, जैसे बेकारी है, महंगाई है, वो सेक्युलर है. सभी सभी को महंगाई की मार पड़ रही है, सभी को जो बेरोजगारी है वो सता रही है, तो ऐसे कुछ नहीं.
उद्धवजी, उद्धवजी, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या जवळपास पंचावन्न जागा आलेल्या आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की या निकालातून बाळासाहेबांचे विचारांचे खरे स्पष्ट झाले.
पहिली गोष्ट अशी आहे पहिली गोष्ट आहे की इथेच पहिला मुद्दा असा आहे की अडीच वर्ष होऊन सुद्धा न्यायालयातनं आम्हाला नाहीये. मी आता पहिल्या प्रथम आपल्याशी बोलतोय आणि आपल्या माध्यमातून मी जनतेशी बोलतोय.
पोलरायझेशन जे झालं.
मविआची पुढची रणनीती कशा प्रकारची असेल?
अ, पहिला आम्ही अमुक करू, त्याच्यानंतर तमुक सांगितलं जात नाही. शेवटी पहिली गोष्ट आहे की आजचा निकाल हा पूर्णपणे अनपेक्षित आणि अनाकलनीय आहे.
स्पष्ट झालं.
तुम्ही स्वतः माझ्याशी वेळोवेळी बोलत होतात, तुमचं सुद्धा रिपोर्टिंग जे होतं ते सा निकाल अनपेक्षित वाटावा असंच होतं. आणि दे राज्यभर शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे, महिलांमध्ये एक असुरक्षिततेची भावना आहे, बे बेकार आहेत ते सुद्धा असेच आहेत, महागाई वाढते. या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यानंतर प्र प्रत्यक्ष चित्र दिसत होतं. सभांना सुद्धा प्रचंड गर्दी होत होती आणि मला असं वाटतं की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती, लोक ऐकत होते. मोदीजींच्या सभेला अरे काय ऐकायचं, आम्ही ठरवलंच आहे तुम्हाला निवडून द्यायचं म्हणून खुर्च्या रिकाम्या होत्या.
उद्धवजी,
म्हणजे लोकांना लोकांचं मत असो, मला पूर्ण करू दे ना. मला मला असं वाटतं, मी बोलू का तुम्ही बोलताय?
साहेब बोला.
हा.
उद्धवजी.
नाही, मला असं वाटतं की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती, आमचं भाषण पूर्णपणे ऐकत होते. मोदींच्या आणि अमित शहाना तर नंतर सभा घेण्याची अं, गरज लागली नाही, कारण लोक म्हणत होते तुमचं ऐकायची गरजच नाही, आम्ही तुम्हाला मत द्यायचं ठरवलंच आहे, म्हणून त्यांच्या खुर्च्या रिकाम्या पडलेल्या होत्या. म्हणजे लोकांनी एवढं पक्क केलं होतं का की यांच्या सभेला जाण्याची गरजच नाही, यांचं सगळंच पटलं आम्हाला. म्हणजे रिकाम्या सभांचे व्हिडिओ फोटो सगळे येत होते, त्यांचं भाषण चालू असताना लोक सभा सोडून जात होते. मग हे लोक अर्धवट भाषणं त्यांची ऐकून मतं ठरवत होती का? हा एक संशोधनाचा विषय.
उद्धवजी, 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 उद्धवजी,
मतदान झालं त्यानंतर मतदानाची टक्केवारी जी आहे ती
उद्धवजी.
अत्यंत टक्केवारी वाढली असेल तर गफलत आहे.
उद्धवजी, एका बाजूला एका बाजूला शिवसेने जिंकलेल्या जागा आणि दुसऱ्या बाजूला माहीम असेल, वरळी असेल, वांद्रे पूर्व या राखलेल्या जागा, यावर तुमची काय प्रतिक्रिया?
राखलेल्या जागा आम्ही राखलेल्या आहेत आणि हरलेल्या जागा आम्ही हरलेलो
नाही, विशेषतः माहीम ही जी जागा होती, महाराष्ट्राचं तिथे लक्ष होतं.
आमचीच जिंकलेली जागा होती ना, ती राखली आम्ही.
सर, आता तुमच्या पार्टीचा प्लॅन ऑफ ॲक्शन काय राहणार?
धारावी के टेंडर को लेकर आप लोगों ने काफी विरोध किया था, लेकिन अब राज्य में इनकी सरकार बनने जा रही है, अब धारावी को लेकर आगे क्या कुछ करेंगे?
पहले पहले धारावी के बारे में यू एस गवर्नमेंट क्या भूमिका लेती है वो देखनी पड़ेगी.
सर, तुमच्या पार्टीचा सर, सर, उद्धवजी,
ठीक आहे, मला असं वाटतं
सवाल हिंदी में, जिस तरह से योजना को लेकर आपने अभी कहा कि किस तरह से महिला सुरक्षा, बेरोजगारी ये बड़े मुद्दे हैं, लेकिन आज ही प्रेस कॉन्फ्रेंस करने के बाद उन्होंने तंज करते हुए ये कहा कि हमारी योजना पर सवाल खड़े कर रहे हैं, पर अपने मैनिफेस्टो में भी कहीं ना कहीं ये योजना लागू.
हाँ, बिल्कुल दी थी, इसलिए मैं इसलिए मैं अभी अपेक्षा कर रहा हूँ. चुनाव आयोग ने रोक लगाई थी, अब चुनाव खत्म हो गए हैं, उन्होंने तो इक्कीस सौ रुपया डिक्लेयर किया है, तो कल से शुरू करें, हम इंतजार कर रहे हैं. चला, धन्यवाद सगळ्यांना. हा, चला, हा, जय महाराष्ट्र, हा, जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, हिंदी में.
काही दिवसामध्ये तर शोधावं लागेल. तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण निराश होऊ नका, खचून जाऊ नका. काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय आहे.
असूही शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाहीये. पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू. कोणी काही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला मी वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
उद्धवजी, उद्धवजी, हा जो विजय आहे Mahayuti चा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जात आहे.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघड उघड दिसत होता, आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे. मी तेच म्हटलं ना की सोयाबीनला भाव नाहीये, कापूस खरेदी होत नाही, शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज चढलेलं आहे, बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहेत, या अशा अनेक गोष्टी आहेत, बेकारी वाढते आहे. तर लाडकी बहीण पेक्षा ज्या महिला आमच्या प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्यासमोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं, चालायचं, कारण महागाई वाढते, महागाई वाढते, महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी बोलण्यास सरकारला दिलं का? आणि आता मला कसं वाटतं प्रामाणिकपणे हा टोमणा नाही की यावेळेला तरी असं भाजपचा कोणी मुख्यमंत्री होईल
अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे.
महाविकास आघाडीचं कुठं चुकलं आहे असं वाटतं का?
महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणाने वागलो, हे चुकलं. काही दिवसामध्ये तर शोधावं लागेल. तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो की आपण निराश होऊ नका, खचून जाऊ नका. काही जण म्हणतात की ईव्हीएमचा विजय आहे.
असू शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर कोणीच बोलायची गरज नाही. पण जर मान्य नसेल तर सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू. कोणी काही म्हटलं तर महाराष्ट्राच्या जनतेला मी वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
उद्धवजी, उद्धवजी, हा जो विजय आहे Mahayuti चा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जाते.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघड उघड दिसत आपण रिपोर्टिंग केलेलं आहे. मी तेच म्हटलं की सोयाबीनला भाव नाहीये, कापूस खरेदी होत नाही, शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज चढलेलं आहे, बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहेत, या अशा अनेक गोष्टी, बेकारी वाढते आहे. तर लाडकी बहीण पेक्षा ज्या महिला आमच्या सभेला प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्यासमोर प्रश्न की घर कसं वाढवायचं, चालायचं, कारण महागाई वाढते, महागाई वाढते, महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी बोलण्यास सरकारला दिलं का? आणि आता मला कसं वाटतं प्रामाणिकपणे हा टोमणा नाही की यावेळेला तरी असल भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल
अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे.
महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणे वागलोय, चुकलं काही दिवसामध्ये तर शोधावं लागेल. तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण निराश होऊ नका, खचून जाऊ नका. काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय आहे.
असू शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच बोलण्याची गरज नाही. पण जर मान्य नसेल तर सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू. कोणी काही म्हटलं तर महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
उद्धवजी, उद्धवजी, हा जो विजय आहे Mahayuti चा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जातंय.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघड उघड दिसत होत्या, आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे. मी ते म्हटलं की सोयाबीनला भाव नाहीये, कापूस खरेदी होत आहे, शेतकऱ्याच्या कर्ज चाललेलं आहे, बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहे, या अशा अनेक गोष्टी बेकारी वाढते आहे. तर लाडकी बहीणपेक्षा ज्या महिला आमच्या सगळ्या प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्यासमोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं, अं, चालवायचं, पण महागाई वाढते, महागाई वाढते, महागाईच्या वाढ महागाईची शाबासकी पूर्ण सरकारला दिलं का? आणि आता मला असं वाटतं प्रामाणिकपणे हा टोमणा नाही की यावेळेला तरी असं भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल
अशा अपेक्षा किंवा आशा आहे.
महाविकास आघाडीचं कुठलं चुकलं आहे असं वाटतं का?
महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणे वागलोय, चुकलं काही दिवसामध्ये तर शोधावं लागेल. तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण निराश होऊ नका, खचून जाऊ नका. काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय आहे.
असू शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच बोलण्याची गरज नाही. पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू, महाराष्ट्राच्या हितासाठी लढत राहू. कोणी काही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
उद्धवजी, उद्धवजी, हा जो विजय आहे Mahayuti चा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जातंय.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघड उघड दिसत होत्या, आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे. मी तेच म्हटलं की सोयाबीनला भाव नाहीये, कापूस खरेदी होत आहे, शेतकऱ्यावरती कर्ज चाललेलं आहे, बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहे, या अशा अनेक गोष्टी बेकारी वाढते आहे. तर लाडकी बहीणपेक्षा ज्या महिला आमच्या सभेला प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्यासमोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं, अं, चालवायचं, कारण महागाई वाढते, महागाई वाढते, महागाईच्या वाढ महागाईची शाबासकी पूर्ण सरकारला दिलं का? आणि आता मला असं वाटतं प्रामाणिकपणे हा टोमणा नाही की यावेळेला तरी अस्सल भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल
अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे.
महाविकास आघाडीचं कुठलं चुकलं आहे असं वाटतं का?
महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणे वागलोय, चुकलं काही दिवसामध्ये तर शोधावं लागेल. तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो की आपण निराश होऊ नका, खचून जाऊ नका. काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय आहे.
असू शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच बोलण्याची गरज नाहीये. पण जर मान्य नसेल तर सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू. कोणी काही म्हटलं तर महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
उद्धवजी, उद्धवजी, हा जो विजय आहे Mahayuti चा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जातंय.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघड उघड दिसत होता, आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे. मी ते म्हटलं की सोयाबीनला भाव नाहीये, कापूस खरेदी होत आहे, शेतकरी लोकांची कर्ज चाललेलं आहे, बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहे, या अशा अनेक गोष्टी बेकारी वाढते आहे. तर लाडकी बहीणपेक्षा ज्या महिला आमच्या सगळ्या प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्यासमोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं, अं, चालवायचं, कारण महागाई वाढते, महागाई वाढते, महागाईच्या वाढ महागाईची शाबासकी बोलण्या सरकारला दिलं का? आणि आता मला कसं वाटतं प्रामाणिकपणे हा टोमणा नाही की यावेळेला तरी अस्सल भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल
अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे.
महाविकास आघाडीचं कुठलं चुकलं आहे असं वाटतं का?
महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणे वागलोय, चुकलं काही दिवसामध्ये तर शोधावं लागेल. तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो की आपण निराश होऊ नका, खचून जाऊ नका. काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय आहे.
असू शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाहीये. पण जर मान्य नसेल तर सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू. कोणी काही म्हटलं तर महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
उद्धवजी, उद्धवजी, हा जो विजय आहे Mahayuti चा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जातंय.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघड उघड दिसत होता, आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे. मी ते म्हटलं की सोयाबीनला भाव नाहीये, कापूस खरेदी होत आहे, शेतकरी लोकांची कर्ज चाललेलं आहे, बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहे, या अशा अनेक गोष्टी बेकारी वाढते आहे. तर लाडकी बहीणपेक्षा ज्या महिला आमच्या सगळ्या प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्यासमोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं, अं, चालवायचं, कारण महागाई वाढते, महागाई वाढते, महागाईच्या वाढ महागाईची शाबासकी बोलण्या सरकारला दिलं का? आणि आता मला कसं वाटतं प्रामाणिकपणे हा टोमणा नाही की यावेळेला तरी अस्सल भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल
अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे.
महाविकास आघाडीचं कुठलं चुकलं आहे असं वाटतं का?
महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणे वागलोय, चुकलं काही दिवसामध्ये तर शोधावं लागेल. तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो की आपण निराश होऊ नका, खचून जाऊ नका. काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय आहे.
असू शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाहीये. पण जर मान्य नसेल तर सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू. कोणी काही म्हटलं तर महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
उद्धवजी, उद्धवजी, हा जो विजय आहे Mahayuti चा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जातंय.
जो विजय आहे Mahayuti चा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जातंय.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर असेल तर मग बाकीच्या ज्या गोष्टी या उघड दिसत होता, आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे. मी तेच म्हणतो की सोयाबीनला भाव नाहीये, कापूस खरेदी होत नाही, शेतकऱ्याच्या कर्ज चढले आहे, बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहेत, या अशा अनेक गोष्टी बेकारी वाढते आहे. तर लाडकी बहीण पेक्षा ज्या महिला आपल्या सगळ्या प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्यासमोर प्रश्न की घर कसं वाढवायचं, अं, चालवायचं, कारण महागाई वाढते, महागाई वाढते, म्हणजे महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी कोणी सरकारला दिलं का? आणि आता मला कसं वाटतं प्रामाणिकपणे हा होणार नाही की यावेळेला तरी अस्सल भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल
अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे. महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणे वागलो, चुकले, काही दिवसामध्ये सुधारावं लागेल. तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण निराश होऊ नका, खचून जाऊ नका. काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय आहे,
असू शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाहीये. पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू. कोणी काही म्हटलं तर महाराष्ट्राच्या जनतेला मी वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
उद्धवजी, अ, हा जो विजय आहे Mahayuti चा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जातंय.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघड दिसत होता, आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे. मी तेच म्हटलं की सोयाबीनला भाव नाहीये, कापूस खरेदी होत नाही, शेतकऱ्याच्या कर्ज चढलेलं आहे, बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहेत, या अशा अनेक गोष्टी बेकारी वाढते आहे. तर लाडकी बहीणपेक्षा ज्या महिला आपल्या प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्यासमोर प्रश्न की घर कसं वाढवायचं, अं, चालवायचं, कारण महागाई वाढते, महागाई वाढते, म्हणजे महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला दिलं का? आणि आता मला कसं वाटतं प्रामाणिकपणे हा टोमणा नाही की यावेळेला तरी अस्सल भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल
अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे.
चुकलेला आहे असं वाटतं का?
महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणे वागलो, चुकले, काही दिवसामध्ये सुधारावं लागेल. तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण निराश होऊ नका, खचून जाऊ नका. काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय आहे,
असू शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाही. पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू. कोणी काही म्हटलं तर महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
उद्धवजी, अ, हा जो विजय आहे Mahayuti चा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जातंय.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघड दिसत होता, आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे. मी ते म्हणतो की सोयाबीनला भाव नाहीये, कापूस खरेदी होत नाही, शेतकऱ्याच्या कर्ज चढलेलं आहे, बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहेत, या अशा अनेक गोष्टी बेकारी वाढते आहे. तर लाडकी बहीणपेक्षा ज्या महिला आमच्या सगळ्या प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्यासमोर प्रश्न की घर कसं वाढवायचं, अं, चालवायचं, कारण महागाई वाढते, महागाई वाढते, महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला दिलं का? आणि आता मला कसं वाटतं प्रामाणिकपणे हा टोमणा नाही की यावेळेला तरी अस्सल भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल
अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे. महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणाने वागलो, चुकले, काही दिवसामध्ये सुधारावं लागेल. तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण निराश होऊ नका, खचून जाऊ नका. काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय आहे,
असू शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाहीये. पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू. कोणी काही म्हटलं तर महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
उद्धवजी, अ, हा जो विजय आहे Mahayuti चा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जातंय.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघड दिसत होता, आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे. मी तेच म्हणतो की सोयाबीनला भाव नाहीये, कापूस खरेदी होत नाही, शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज चढलेलं आहे, बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहेत, या अशा अनेक गोष्टी बेकारी वाढते आहे. तर लाडकी बहीणपेक्षा ज्या महिला आमच्या सगळ्या प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्यासमोर प्रश्न की घर कसं वाढवायचं, अं, चालवायचं, कारण महागाई वाढते, महागाई वाढते, म्हणजे महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारमध्ये दिलं का? आणि आता मला कसं वाटतं प्रामाणिकपणे हा टोमणा नाही की यावेळेला तरी अस्सल भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल.
अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे.
कुठं चुकलेलं आहे असं वाटतं का?
महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणाने वावरले, चुकलंय, काही दिवसामध्ये सुधारावं लागेल. तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो की आपण निराश होऊ नका, खचून जाऊ नका. काही जण म्हणतात की ईव्हीएमचा विजय
असू शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाहीये. पण जर मान्य नसेल तर सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत आहोत, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत आहोत. कोणी काही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला मी वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
हा जो विजय आहे Mahayuti चा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जातं.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर असेल तर मग बाकीच्या काही गोष्टी या उघड उघड दिसत. आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे. मी ते म्हटलं की सोयाबीनला भाव नाहीये, कापूस खरेदी होत नाही, शेतकऱ्याच्या कर्ज झालेलं आहे, बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहे, अशा अनेक गोष्टी, बेकारी वाढते आहे. तर लाडकी बहीणपेक्षा ज्या महिला आमच्या सगळ्या प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्यासमोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं, चालवायचं, कारण महागाई वाढते, महागाई वाढते, महागाईच्या पाठी महागाईची शाबासकी मूल्य सरकारला दिलं का? आणि आता मला कसं वाटतं प्रामाणिकपणे होणार नाही की यावेळेला तरी असल भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल
अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे.
महाविकास आघाडीचं कुठं चुकलेलं आहे असं वाटतं का?
महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणाने वावरले, चुकलंय, काही दिवसामध्ये सुधारावं लागेल. तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो की आपण निराश होऊ नका, खचून जाऊ नका. काही जण म्हणतात की ईव्हीएमचा विजय
असू शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणत्याही बोलण्याची गरज नाहीये. पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत आहोत, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत आहोत. कोणी काही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला मी वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
हा जो विजय आहे Mahayuti चा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जातं.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या काही गोष्टी या उघड उघड दिसत. आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे. मी ते म्हटलं की सोयाबीनला भाव नाहीये, कापूस खरेदी होत नाही, शेतकऱ्याच्या कर्ज झालेला आहे, बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहे, या अनेक गोष्टी, बेकारी वाढते आहे. तर लाडकी बहीणपेक्षा ज्या महिला आपल्या सगळ्या प्रचंड संख्येने होत्या त्यांच्यासमोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं, चालवायचं, कारण महागाई वाढते, महागाई वाढते, महागाईच्या पाठी महागाईची शाबासकी मूल्य सरकारला दिलं का? आणि आता मला कसं वाटतं प्रामाणिकपणे होणार नाही की यावेळेला तरी अस्सल भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल
अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे.
महाविकास आघाडीचं कुठं चुकलेलं आहे असं वाटतं का?
महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणाने वावरले, चुकलंय, काही दिवसामध्ये सुधारावं लागेल. तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो की आपण निराश होऊ नका, खचून जाऊ नका. काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय
असू शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच बोलण्याची गरज नाहीये. पण जर मान्य नसेल तर सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू. कोणी काही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला मी वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
हा जो विजय आहे Mahayuti चा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जातं.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या गोष्टी या उघड उघड दिसत होतं. आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे. मी ते म्हटलं की सोयाबीनला भाव नाहीये, कापूस खरेदी होत नाही, शेतकऱ्यावरती कर्ज झालेला आहे, बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहेत, या अशा अनेक गोष्टी, बेकारी वाढते आहे. तर लाडकी बहीणपेक्षा ज्या महिला आपल्या प्रचंड संख्येने होत्या त्यांच्यासमोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं, चालवायचं, कारण महागाई वाढते, महागाई वाढते, महागाईच्या पाठी महागाईची शाबासकी मूल्य सरकारला दिलं का? आणि आता मला कसं वाटतं प्रामाणिकपणे होणार नाही की यावेळेला तरी असं भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल
अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे.
महाविकास आघाडीचं कुठं चुकलेलं आहे असं वाटतं का?
महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणाने वावरले, चुकलंय, काही दिवसामध्ये सुधारावं लागेल. तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण निराश होऊ नका, खचून जाऊ नका. काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय
असू शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच बोलण्याची गरज नाहीये. पण जर मान्य नसेल तर सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू. कोणी काही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
हा जो विजय आहे Mahayuti चा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जातं.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या गोष्टी या उघड उघड दिसत होतात. आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे. मी तेच म्हटलं की सोयाबीनला भाव नाहीये, कापूस खरेदी होत नाही, शेतकऱ्याच्या लोकांची कर्ज चढलेलं आहे, बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहेत, या अशा अनेक गोष्टी बेकारी वाढते आहे. तर लाडकी बहीणपेक्षा त्या महिला आमच्या सगळं प्रचंड संख्येने येत होत्या, त्यांच्यासमोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं, अं, चालवायचं, कारण महागाई वाढते, महागाई वाढते, महागाईच्या पाठी महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला दिलं का? आणि आता मला कसं वाटतं, प्रामाणिकपणे होणार नाही की यावेळेला तरी असं भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल
अशी अपेक्षा आहे, आशा आहे. महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणे वागलोय, चुकले काही दिवसामध्ये तर शोधावं लागेल. तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण निराश होऊ नका, खचून जाऊ नका. काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय आहे.
असू शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणी बोलण्याची गरज नाहीये. पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू, महाराष्ट्राच्या विकासासाठी आम्ही लढत राहू. कोणी काही म्हटलं तर महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
हा जो विजय आहे Mahayuti चा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जाते.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघडपणे दिसत होत्या, आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे. मी ते म्हटलं की सोयाबीनला भाव नाहीये, कापूस खरेदी होत नाही, शेतकऱ्याच्या लोकांनी कर्ज चढलेलं आहे, बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहेत, या अशा अनेक गोष्टी बेकारी वाढते आहे. तर लाडकी बहीणपेक्षा त्या महिला आमच्या वेळेला प्रचंड संख्येने होत्या, त्यांच्यासमोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं, अं, चालवायचं, कारण महागाई वाढते, महागाई वाढते, महागाईच्या वाटी महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला दिलं का? आणि आता मला कसं वाटतं, प्रामाणिकपणे होणार नाही की यावेळेला तरी असं भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल
अशी अपेक्षा आहे, आशा आहे. महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणे वागलोय, चुकले काही दिवसामध्ये तर शोधावं लागेल. तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण निराश होऊ नका, खचून जाऊ नका. काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय आहे.
असू शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणी बोलण्याची गरज नाहीये. पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू, महाराष्ट्राच्या विकासासाठी आम्ही लढत राहू. कोणी काही म्हटलं तर महाराष्ट्राच्या जनतेला मी वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
हा जो विजय आहे Mahayuti चा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जाते.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर असेल तर मग बाकीच्या काही गोष्टी या उघडपणे दिसत होत्या, आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे. मी तेच म्हटलं की सोयाबीनला भाव नाहीये, कापूस खरेदी होत नाही, शेतकऱ्याच्या लोकांनी कर्ज चढलेलं आहे, बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहेत, या अशा अनेक गोष्टी बेकारी वाढते आहे. तर लाडकी बहीणपेक्षा ज्या महिला आमच्या वेळेला प्रचंड संख्येने होत्या, त्यांच्यासमोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं, अं, चालवायचं, कारण महागाई वाढते, महागाई वाढते, महागाईच्या वाटी महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला मत दिलं का? आणि आता मला कसं वाटतं, प्रामाणिकपणे होणार नाही की यावेळेला तरी असं भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल
अशी अपेक्षा आहे, आशा आहे. महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणे वागलोय, चुकले काही दिवसामध्ये तर शोधावं लागेल. तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो की आपण निराश होऊ नका, खचून जाऊ नका. काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय आहे.
असू शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर कोणी बोलण्याची गरज नाहीये. पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू. कोणी काही म्हटलं तर महाराष्ट्राच्या जनतेला मी वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
हा जो विजय आहे Mahayuti चा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जाते.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर असेल तर मग बाकीच्या काही गोष्टी या उघड उघड दिसत होत्या, आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे. मी ते म्हटलं की सोयाबीनला भाव नाहीये, कापूस खरेदी होत नाही, शेतकऱ्याच्या लोकांवरती कर्ज चढलेलं आहे, बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहेत, या अशा अनेक गोष्टी बेकारी वाढते आहे. तर लाडकी बहीणपेक्षा त्या महिला आमच्या वेळेला प्रचंड संख्येने होत्या, त्यांच्यासमोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं, अं, चालवायचं, कारण महागाई वाढते, महागाई वाढते, महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला मत दिलं का? आणि आता मला कसं वाटतं, प्रामाणिकपणे होणार नाही की यावेळेला तरी असं भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल
अशी अपेक्षा आहे, आशा आहे. महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणे वागलोय, चुकले काही दिवसामध्ये तर शोधावं लागेल. तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो की आपण निराश होऊ नका, खचून जाऊ नका. काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय आहे.
असू शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणी बोलण्याची गरज नाहीये. पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू. कोणी काही म्हटलं तर महाराष्ट्राच्या जनतेला मी वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
हा जो विजय आहे महायुतीचा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जातं.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर असेल तर बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघडपणे स्वतः आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे. मी तेच म्हणतो की सोयाबीनला भाव नाही आहे, कापूस खरेदी होत आहे, शेतकऱ्याच्या डोक्यात कर्ज चढलेलं आहे, बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहे, अशा अनेक गोष्टी बेकारी वाढते आहे. तर लाडकी बहीणपेक्षा ज्या महिला आमच्या सगळ्या प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्यासमोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं, अं, चालवायचं, कारण महागाई वाढते, महागाई वाढते, महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला दिलं का? आणि आता मला असं वाटतं प्रामाणिकपणे हा होणार नाही की यावेळी तरी असं भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल
अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे. महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणे वावरले चुकले, काही दिवसामध्ये सुधारावं लागेल. तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो की आपण निराश होऊ नका, तसं जाऊ नका. काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय
असू शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच बोलण्याची गरज नाही. पण जर मान्य नसेल तर सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू. कोणी काही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
हा जो विजय आहे महायुतीचा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जातं.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघडउघड दिसत होता, आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे. मी तेच म्हणतो की सोयाबीनला भाव नाहीये, कापूस खरेदी होत आहे, शेतकऱ्याच्या डोक्यात कर्ज चढलेलं आहे, बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहे, अशा अनेक गोष्टी बेकारी वाढते आहे. तर लाडकी बहीणपेक्षा ज्या महिला आमच्या सगळ्या प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्यासमोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं, अं, चालवायचं, कारण महागाई वाढते, महागाई वाढते, महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला दिलं का? आणि आता मला कसं वाटतं प्रामाणिकपणे हा होणार नाही की यावेळेला तरी असं भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल
अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे. महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणे वावरले चुकले, काही दिवसामध्ये सुधारावं लागेल. तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो की आपण निराश होऊ नका, तसं जाऊ नका. काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय
असू शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाही. पण जर मान्य नसेल तर सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू. कोणी काही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
हा जो विजय आहे महायुतीचा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जातं.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर असेल तर बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघड उघड दिसत आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे. मी ते म्हटलं की सोयाबीनला भाव नाहीये, कापूस खरेदी होत नाही, शेतकऱ्याच्या डोक्यात कर्ज चढलेलं आहे, बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहेत, अशा अनेक गोष्टी बेकारी वाढते आहे. तर लाडकी बहीणपेक्षा ज्या महिला आमच्या सगळ्या प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्यासमोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं, अं, चालवायचं, कारण महागाई वाढते, महागाई वाढते, महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला दिलं का? आणि आता मला कसं वाटतं प्रामाणिकपणे हा होणार नाही की यावेळेला तरी असं भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल
अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे. महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणे वावरले चुकले, काही दिवसामध्ये सुधारावं लागेल. तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो की आपण निराश होऊ नका, तसं जाऊ नका. काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय
असू शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणी बोलण्याची गरज नाही. पण जर मान्य नसेल तर सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू. कोणी काही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
हा जो विजय आहे महायुतीचा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जातं.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघड दिसत आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे. मी ते म्हटलं की सोयाबीनला भाव नाही, कापूस खरेदी होत नाही, शेतकऱ्याच्या डोक्यात कर्ज चढलेलं आहे, बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहेत, या अनेक गोष्टी बेकारी वाढते आहे. तर लाडकी बहीणपेक्षा ज्या महिला आमच्या सगळ्या प्रचंड संख्येने होत्या त्यांच्यासमोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं, अं, चालवायचं, कारण महागाई वाढते, महागाई वाढते, महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला दिलं का? आणि आता मला कसं वाटतं प्रामाणिकपणे हा होणार नाही की यावेळेला तरी असं भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल
अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे. महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणे वावरले चुकले, काही दिवसामध्ये सुधारावं लागेल. तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो की आपण निराश होऊ नका, तसं जाऊ नका. काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय.
असू शकतो, पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणी बोलण्याची गरज नाही. पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू, महाराष्ट्राच्या हितासाठी लढत राहू. कोणी काही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
हा जो विजय आहे महायुतीचा, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जातं.
लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर का असेल तर बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघडउघड दिसत आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे. मी ते म्हटलं की सोयाबीनला भाव नाहीये, कापूस खरेदी होत नाही, शेतकऱ्याच्या डोक्यात कर्ज चढलेलं आहे, बेरोजगारी वाढते आहे, महिला असुरक्षित आहेत, अशा अनेक गोष्टी बेकारी वाढते आहे. तर